राम कृष्ण हरीच्या जयघोषाने पुणे नगरी दुमदुमून गेली आहे. देहूतून संत तुकाराम महाराज पालखी, आळंदीतून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी आणि संत एकनाथ महाराज पालखी पुण्यात दाखल झाल्या. साधुसंत येती घरा तोची दिवाळी दसरा, आषाढी वारी पालखी सोहळ्यानिमित्त पुण्यनगरीत वारकरी दाखल झाले. वारकरींकडून अभंग, भजन गाऊन परिसरातील वातावरण भक्तिमय करून टाकले. तसेच सालाबादप्रमाणे संत एकनाथ महाराज दिंडी, वाशी दिंडोशी मधील या वारकरी बांधवांसाठी हॉटेल पद्मकृष्ण, मंगळवार पेठ, शेट्टी कॉर्नर येथे वारकरी संप्रदायासाठी भोजन समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुजाता शेट्टी, सिद्धार्थ शेट्टी, साक्षात शेट्टी यांनी देखील वारकरींची सेवा करता आली याचे समाधान व्यक्त केले. यावेळी पालखी सोहळ्याचे स्वागत करत हा पालखी सोहळा आनंददायी जावो, अशी सदिच्छा सदानंद शेट्टी यांनी व्यक्त केली. अखंड महाराष्ट्राचे वैभव असलेल्या वारकरी संप्रदायाची सेवा अशीच अखंड घडत राहो, अशी विठुरायाच्या चरणी प्रार्थना करण्यात आली.
वाशी बेलापूर येथील वारकरी संप्रदायाचे संत एकनाथ महाराज यांची जी दिंडी स्थापन त्यांनी केली होती, ती दिंडी पुण्यात येताना मी मगाशीच सांगितलं की 5 वारकऱ्यांकडनं जे काय प्रथा आम्ही सुरू केली ते 5चे जवळजवळ आता 150 झाले. आणि गेले 45 वर्ष मातोश्री श्रीमती पद्मावती शेट्टी यांनी जी प्रथा सुरू केली ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम शेट्टी कुटुंबियांनी केले. ते करत असताना अनेक वेळा आपण जागा बदलल्या, त्या मी राहत्या त्या घरात गेलो, त्या ठिकाणी सदानंद नगरमध्ये गेलो, खाली इथं बेसमेंटमध्ये बसलो आणि वरती आता सुरू झाली. गेले 45 वर्ष जवळजवळ आपण ही सेवा करत असताना एक आनंदाचा मुखवटा या ठिकाणी आम्ही सर्व सेवेच्या रूपाने आपल्याला बघतो. आणि आपण जे परमेश्वराचे भक्तिगणातून भक्ताशी होऊन आपण पंढरपूरपर्यंत पायी जातात, दैनंदिन जीवनामध्ये आमच्या लोकांना हे शक्य नाही, पण आपण जातात तर आपली सेवा करावी, आपले आशीर्वाद घ्यावे हे भावना ठेवून आम्ही लोक हे सेवा करत असतो. मी सदानंद शेट्टी कुटुंबीय, सदानंद शेट्टी मित्रमंडळाचे सगळे कार्यकर्ते असं गेले अनेक वर्षे या ठिकाणी आपली सेवा करण्याचं जे आम्हाला भाग्य लाभतं, अशीच सेवा कायम राहावी आणि आपले आशीर्वाद असेच कायम राहावे. आपण परमेश्वराचा आशीर्वाद आपल्याला आहे आणि आपला आशीर्वाद आम्हाला असावा, असं आपण त्रिवेणी संगम करून आमच्या जीवनात सुद्धा जेव्हा जेव्हा आपण एखाद्या वास्तूमध्ये की आपण गेलो आणि तिथं भोजनाचा कार्यक्रम जर आपण ठेवला तर या ठिकाणी ते वास्तू पवित्र होती. तर माझ्या प्रत्येक वास्तूमध्ये आपण आलेला आहात आणि आपण आपलं आशीर्वाद जे देऊन जातात त्यात प्रगतीच होती. प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुकीत मी स्टँडिंग कमिटी चेअरमन असो, त्याच्यानंतर सुद्धा ज्या ज्या पदात होतो त्या पदाची बरकतच या ठिकाणी होत गेली. असंच या पुढील काळामध्ये सुद्धा आपण कायम ही प्रथा बंद न पाडता आपण जोपर्यंत आपली दिंडी आहे तोपर्यंत या ठिकाणी सेवा करण्याची आमची सुद्धा तयारी आहे. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आपण दरवर्षी या ठिकाणी येणार. आणि दुसरे म्हणजे माझेच मित्र बाळासाहेब लडकत, काही वर्षापूर्वी आमचं ठरलं होतं सकाळी तुम्ही माझ्याकडे संध्याकाळी त्यांच्याकडे, ती पण प्रथा आपण ती चालू ठेवली. त्या ठिकाणी सुद्धा संध्याकाळचं भोजन वगैरे आपलं असतं. आपण या ठिकाणी आलात मोठ्या अक्षराने भजन भोजन कीर्तन आपण म्हणतो, तर भजन झालं कीर्तन झालं, आता भोजन करावं आणि आशीर्वाद देऊन आपण आपल्या वाटेने निघावं. देवाच्या सेवा करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना जाण्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिंडी क्रमांक श्री संत ज्ञानेश्वर वारकरी मंडळ कोपरखैरणे ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर असा आमचा पायी प्रवास आहे. आणि मला नक्की माहीत नाही, परंतु या दिंडीला 47 वर्ष झालेले आहेत आणि या 47 दिवसामध्ये आम्ही सातत्याने या दिंडीचे संस्थापक हरिभक्तपरायण एकनाथ महाराज म्हात्रे यांनी ही दिंडी खूप कष्टाने उभी केली आणि त्यांच्या कष्टाचं फल फक्त आम्ही घेत आहोत. त्याप्रमाणे साधू संतांच्या संगतीने आमच्या जीवनामध्ये सुद्धा एक चांगला उत्कर्ष झाला आणि आज आम्ही चांगल्या प्रकारे वारी करत आहोत आणि चांगल्या विचारांची देवाणघेवाण करत आहोत. अशा रीतीने आजपर्यंत आम्हाला या दिंडीचा एक चांगला असा अनुभव आला.
जी महाराजांनी प्रथा चालू केली आणि आमच्या मंडळाचं कुठलंही काम असेल इतर दिवशी पण पुण्याचं काय कुठलंही मंडळाला स्वच्छतेचं महाराज पाडवाचे शेट्टी साहेबांना भेटा. कारण एक उदाहरण शेट्टी साहेब आम्हाला स्वस्ता बांध काम चालू असताना सिमेंटची गरज होती, आम्ही दुपारी आम्ही शेट्टी साहेबांनी स्टँडिंग बरखास्त करून तेव्हा ते आमच्या मंडळाची सेवा केली होती, सिमेंट पाठवून दिलं होतं. याच्यावर आमची अडचण असेल तेव्हा पुण्यात कुठल्याही आमच्या वारकऱ्यांना कधी इतर दिवशी शेट्टी साहेब मदत करतात, त्याबद्दल आमचं मंडळ आभार आहे.